नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मागच्या 6 महिन्यापासून आमची पूर्ण टीम ज्या बॅचवर काम करत होती, राज्यसेवा मुख्य PYQ batch किंवा rajyaseva mains PYQ batch, ती बॅच आज आपण लॉन्च करतोय. ती लॉन्च करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या ज्या बॅचेस आल्या होत्या आपल्या राज्यसेवा पूर्वची PYQची बॅच किंवा करंट अफेअर्सची बॅच असेल, Combine PYQची बॅच असेल, राज्यसेवा PYQ बॅचला पूर्वच्या 5,500 जवळजवळ 5,557 स्टुडंटने ॲडमिशन घेतले. करंट अफेअर्सला 1,500 स्टुडंट होते. त्या सर्व स्टुडंटनी, बऱ्यापैकी स्टुडंटनी, बघा सर्व नाही म्हणणार मी, त्यातल्या बऱ्यापैकी स्टुडंटनी मेसेज केले होते की सर ह्या बॅचचा खूप आम्हाला फायदा होतोय, पण मुख्यसाठी पण अशी काहीतरी बॅच असली पाहिजे जेणेकरून आम्हाला मुख्यला पण खूप याचा फायदा होईल. आणि त्यातल्या बऱ्याच मुलांचे जेव्हा परीक्षा झाल्यानंतर मेसेजेस आले की सर चांगला स्कोर आला, बॅचचा खूप फायदा झाला, खूप साऱ्या टेक्निक तिथं लागू झाल्या, खूप साऱ्या एक्सप्लेनेशनचा फायदा झाला, त्याच्यामुळे ॲप्रोच कळले की सॉल्व कसे करायचे. त्याच पद्धतीची ही बॅच असणार आहे. आणि ह्या बॅचबद्दल एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की ज्या वेळेला तुम्ही ही PYQची बॅच कराल मित्रांनो, तर तुमचं GSमधला कमीत कमी प्रत्येक GSमधला 10 ते 15 मार्क्स वाढतील. 10 ते 15 मार्क्स वाढतील म्हणजे वाढतील, कारण PYQचं महत्त्व खूप वाढलं आहे आजकाल. ते मी पूर्ण एक्सप्लेन करेल ह्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी कोणत्या गोष्टी सांगणार, एक तर PYQचं महत्त्व काय आहे, ही बॅच का घ्यायची, या बॅचचं फी स्ट्रक्चर काय असणार आहे, फॅकल्टी कशा आहे, बॅच कशी कशा पद्धतीने होणार आहे, सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये सांगणार. छोटासा व्हिडिओ असेल 15-20 मिनिटाचा, तो पूर्ण बघा. तुमच्या मेन्सच्या अभ्यासामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करेल. ठीक आहे, आता सुरुवात करू आपण. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षेत PYQचे महत्त्व काय. एक तर पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यसेवा मेन्सचा जो सिलेबस आहे तो सिलेबस खूप वेल डिफाईन केलेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने आयोगाने एक्सप्लेन करून दिलेला आहे. आणि जे क्वेश्चन विचारले जातात rajyaseva mains सिलेबसच्या बाहेर विचारले जात नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला ह्या PYQ वरून काय कळतं माहिती आहे, ह्या सिलेबसवर कोणत्या टॉपिकवर आयोग कशा पद्धतीने क्वेश्चन विचारतो. ठीक आहे, त्यातले काही टॉपिक असे आहे का ज्याच्यावर वारंवार क्वेश्चन विचारले जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यातून मला काय कळतं, वारंवार ज्या टॉपिकवर क्वेश्चन विचारले जातात त्याच्यातून मला ही एक गोष्ट कळते का VIMP topic कोणते ज्याला मला व्यवस्थित रिवाईज करायचे, हे आपल्याला कशावरून कळतं, PYQ वरून. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रिपिटेशन. ठीक आहे, आता ही गोष्ट मला माहीत नव्हती बरं का आधी, जेव्हा मी मेन्स दिला तेव्हा मला माहीत नव्हतं, पण आत्ता कळलं ज्या वेळेला बॅच रेकॉर्ड केली, जेव्हा मी शिकवलं तेव्हा किंवा आमच्या टीमनी शिकवलं तेव्हा त्यांचे एक्सपिरियन्स. जर तुम्ही एक एकदम परफेक्ट आकडा तुम्हाला सांगतोय की ज्या वेळेला 2019 पासून ते 2023 पर्यंत मी GS1 शिकवला ना मित्रांनो, तर मागच्या 4 वर्षाच्या, आता 19, 20, 21, 22 या 4 वर्षाचे जर GS1चे पेपर बघितले ना, 2023मध्ये जवळजवळ 44 क्वेश्चन हे रिपीट झालेले होते GS1मध्ये बरं का. डायरेक्टली आणि इनडायरेक्टली 44 क्वेश्चन रिपीट होते. हे याचा प्रूफवर मी व्हिडिओ घेणार आहे, मी दाखवणार आहे 44 क्वेश्चन कसे रिपीट झाले, जॉग्राफीचे कसे झाले, हिस्ट्रीचे कसे झाले, ॲग्रीचे कसे झाले. मी शॉक झालो की यार 44 क्वेश्चन हे रिपीट होत आहे, म्हणजे आयोगाने आपल्याला दिलेले हे फुकटचे मार्क्स आहे, तर आपलं PYQ व्यवस्थित असतं. ठीक आहे, ही महत्त्वाची गोष्ट. एक VIMP topic काढताना मला रिपिटेशन, मी PYQ analysis व्यवस्थित केलं तर क्वेश्चन जर रिपीट झाला ना, होतं काय, फक्त ऑप्शनचा क्वेश्चन बनतो, क्वेश्चनचा ऑप्शन बनतो. जर क्वेश्चन जर रिपीट झाला, माझा चुकणार नाही. मी ह्या पद्धतीने हे बॅच आम्ही, ठीक आहे, आम्ही याच्यासाठी रिव्हिजन बॅच पण आणू शकत होतो. मागच्या 6 महिन्यामध्ये रिव्हिजन बॅच पण आम्ही रेकॉर्ड करू शकत होतो, पण आम्ही नाही केली. आम्हाला माहिती आहे PYQ जो रोल प्ले करतो ना अभ्यासामध्ये, जे टॉपरच्या म्हणण्यानुसार असेल, तुम्ही कोणत्या टॉपरचा व्हिडिओ बघा, विदाऊट PYQ आपण पास होऊ शकत नाही, हे तुम्ही गाठ बांधून घ्या. rajyaseva mains तरी नाही होऊ शकत, कारण PYQचा खूप महत्त्वाचा रोल आहे. PYQ शिवाय आपल्याला परीक्षाच कळत नाही, कारण इथं कॉम्पिटिशन खूप वाढलेली, खूप चांगला डिसेंट स्कोअर, एक जरी GSमध्ये मार्क्स कमी आले ना तरी तुम्ही कॉम्पिटिशनच्या बाहेर पडता. त्याच्यामुळे सगळ्या GSमध्ये चांगले मार्क्स आणायचे असतील तुम्हाला PYQ करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्या महत्त्वाच्या गोष्टी, हे महत्त्व तुम्हाला मी इथं सांगितलं. पुढची महत्त्वाची गोष्ट अशी अल्टरनेट बॅच, अशी बॅच आहे का मार्केटमध्ये? पूर्णपणे व्हिडिओ लेक्चर आणि पूर्णपणे GSचे GS1, GS2, GS3, GS4 याचे PYQ मागच्या 5 वर्षाचे घेणारी बॅच आहे का व्हिडिओ बॅच? माझ्या माहितीनुसार तर नाही आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर असू शकते, पण मला तर नाही माहिती, किंवा आमच्या टीमला पण मी विचारलं, बऱ्याच लोकांना विचारलं, अशी तर कुठं बॅच नाही का? एखादा विषय असेल पण पूर्ण सर्व GS घेणारी बॅच नाही व्हिडिओ लेक्चरमध्ये बरं का. त्याचं कारण काय, का नसेल? कारण ही जी बॅच रेकॉर्ड करायला ना, राज्यसेवा अशा पद्धतीने क्वेश्चन विचारतात आणि त्याला खूप रिसर्च लागतो त्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन काढायला, आणि ते एक्सप्लेनेशन काढणं ही खूप रिसर्च आणि खूप टाईम कन्झ्युमिंग गोष्ट आहे. तरी पण आम्ही ते केलेलं आहे ह्या बॅचमध्ये बरं का मित्रांनो. आणि ही बॅच का घ्यायची सगळ्यात महत्त्वाचं, ही अल्टरनेट बॅच तर नाही आहे माझ्या माहितीनुसार, तुमच्या माहितीत असेल तर असू शकते, पण व्हिडिओ लेक्चर घेणारी नाही आहे. ही बॅच का घ्यायची? पहिली महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला की 2023मध्ये मागच्या 5 वर्षामधले GS1चे 44 क्वेश्चन रिपीट. मी HRDच्या सरांना विचारलं, पॉलिटीच्या सरांना विचारलं, राहुल सरांना, सगळ्यांशी बोललो. ते म्हणता अमोल 30 ते 35% क्वेश्चन रिपीट होत आहे कंटिन्यू.
आणि हे शिकवल्यानंतर कळलं बरं का, जेव्हा मेन्स देत होतो तेव्हा नव्हतं कळलं. तर ते रिपिटेशन, जर तुम्ही ही बॅच घेतली ना तर जे रिपीट होणारे क्वेश्चन आहे ना त्यातलं एक पण क्वेश्चन तुमचा चुकणार नाही याची गॅरंटी देतो. कारण ते ऑप्शन एक्सप्लेन केलेले. ऑप्शनचा क्वेश्चन कसा बनतो, क्वेश्चनचा ऑप्शन कसा बनतो, कोणता कुठून रिपीट झालेला आहे ते पण सांगितलेलं आहे ह्या बॅचमध्ये, कशा पद्धतीने आयोग रिपीट करतो. ठीक आहे, ही महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे आपण PYQ करताना हे इथं सांगितलेलं आहे बघा. आता हे फरक तर मी सांगेलच. आपण विश्लेषणाचे पुस्तकं घेतो. विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये एखाद्या टॉपिकवर आता सपोज 1857च्या उठावावर जर क्वेश्चन आलेला आहे ना एखादा, तर ते काय करतात, 2 पानाचा पूर्ण उठावाचा डिटेल देऊन टाकतात. पण हे त्यामध्ये हे नाही सांगितलं जात त्या विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये का जे एखादा तीन स्टेटमेंटचा एखादा क्वेश्चन आहे तर ते एखादं स्टेटमेंट त्यातलं रॉंग असेल, ते रॉंग काय, का चुकलेलं आहे, आयोगाने तिथं काय चुकवलेलं आहे आणि तिथं काय असतं तर बरोबर असतं. ठीक आहे, म्हणजे त्या क्वेश्चनची जी डिमांड आहे ती पूर्ण नाही केली जात, पूर्ण तो टॉपिक दिलेला जातो. त्याच्यामुळे आपल्याला काय कळत नाही, त्याच्यातून आपल्याला कळत नाही का आयोग कशा पद्धतीने फसवते. हे तुम्हाला ह्या बॅचमध्ये सांगितलेलं आहे का कशा पद्धतीने आयोगाने कुठं कुठं फसवलंय, ते स्टेटमेंट चुकीचं आहे तर ते का चुकीचं आहे आणि बरोबर आहे तर का बरोबर आहे, हे सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हा ऑब्जेक्टिव्हचा लास्ट अटेम्प्ट आहे. मागच्या 7, 8, 8, 10 वर्षापासून जे मुलं राज्यसेवेचा अभ्यास करताय आवर्जून, म्हणजे फक्त राज्यसेवा करताय किंवा त्यांचं राज्यसेवेमधली पोस्ट एखादं स्वप्न असेल, त्या मुलांसाठी ही लास्ट संधी, हा लास्ट ऑब्जेक्टिव्हचा अटेम्प्ट आहे. आणि त्यांच्या मागच्या ज्या मेन्स त्यांनी दिलेल्या असतील किंवा काही नवीन पण असाल तुम्ही त्यांनी अजून मेन्स दिलेली नाही, तर त्यांच्यासाठी ही जी बॅच असणार आहे ना ही एक वरदान ठरणार आहे, इथं गॅरंटी देऊन सांगतो. त्याचं कारण असं आहे, काल 2-3 टीचर आले होते बरं का इथं, ते इथं शिकवता आणि त्यांनी 3-3 4-4 मेन्स दिले आणि ते ह्या वर्षी पण मेन्सला आहे. त्यांना ज्या वेळेला आम्ही लेक्चर दाखवले ना आमच्या बॅचमधले, त्यावेळेला त्यांचं एक वाक्य होतं त्या सरांचं, ते म्हणत सर तुम्ही कॉम्पिटिशन वाढवताय आणि तुम्ही पोरांच्या आयुष्यात सोनं करणार ही बॅच, हे पण मुलं घेतील. त्यांचे शब्द होते बरं का. त्यांना मी एक गोष्ट म्हटलो की सर कॉम्पिटिशनचं माहीत नाही, पण आमचा जेन्युइन उद्देश आहे का ज्या मुलांचा रिझल्ट थोड्यावरून जातो ना ते सगळे मुलं पास व्हायला, त्याच्यासाठीच आम्ही ही बॅच आणली. का आमचा उद्देश कॉम्पिटिशन वाढवणं ह्या गोष्टीचा नाही, आमचा उद्देश हा आहे का जे मुलं 8-8 9-9 वर्षापासून अभ्यास करताय, खूप मेन्स दिलेले आहे, ते रिझल्ट नाही ना, ते मुलं पास होतील. कारण PYQमुळं PYQचा लय मोठा रोल आहे का त्यांचा रिझल्ट जाण्यामागं बरं का. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही टॉपरला विचारा सरांना, कोणत्याही टॉपरला, जे जे टॉपर लवकर पास झालेले आहे ना त्यांचा PYQवरचा होल्ड खूप हाय होतो. खूप चांगल्या पद्धतीने PYQ केली. आम्ही पण मेन्स दिले, आम्हाला माहिती PYQचं महत्त्व आहे, नंतर कळलं. बॅच घेतल्यानंतर तर अजून कळलं की यार एवढ्या सगळ्या गोष्टी जर याच्यात होत्या ते आधी का नाही केल्या. ठीक आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पुढची एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे विश्लेषणाचे पुस्तकं आणि बॅचमधला फरक काय. मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या टॉपिकवर जर क्वेश्चन विचारला तर विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये तो डिटेलमध्ये तो टॉपिक दिलेला जातो.
पण आम्ही बॅचमध्ये त्या क्वेश्चनला जस्टिस दिलेलं आहे. आता सपोज एखादा क्वेश्चन विचारलेला आहे, एखादा ईस्ट इंडिया असोसिएशनवर क्वेश्चन आहे किंवा विचारलं 1866मध्ये स्थापन होणार किंवा दादाभाई नौरोजीने स्थापन केलेली खालीलपैकी कोणती संस्था होती किंवा कोणती ऑर्गनायझेशन होती, त्याचं उत्तर आपल्याला माहिती आहे. 1866 म्हटलं ईस्ट इंडिया असोसिएशन आहे. पण दुसऱ्या ऑप्शनमध्ये परमहंस सभा असेल, तिसऱ्या ऑप्शनमध्ये प्रार्थना समाज असेल, चौथ्या याच्यामध्ये बॉम्बे असोसिएशन असेल, तर ते तिन्ही ऑप्शन एक्सप्लेन करण्याचं एक्सप्लेन केलेले आहे, सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये बॉम्बे असोसिएशन काय आहे, कोणी स्थापन केली काय, हे सगळं याच्यामध्ये सांगितलं आहे. ते इथं तुम्हाला कुठंतरी हे खूप शोधावं लागतं तुम्हाला, ते डिटेलमध्ये भेटतं. पण त्या क्वेश्चनला जे पाहिजे ना, त्या क्वेश्चनची जी डिमांड आहे ती तुम्हाला कुठं भेटत नाही, ती ह्या बॅचमध्ये मिळेल तुम्हाला. ठीक आहे, हे सगळं झालं. ह्या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या, खूप डिटेलमध्ये मी सांगितलं. आता पुढची महत्त्वाची गोष्ट बॅचबद्दल माहिती. बॅच कशा पद्धतीची असणार आहे बघा. बॅचबद्दलची सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे राज्यसेवा मुख्यच्या मागील 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचे आपण विश्लेषण घेतोय. त्यामध्ये GS1, GS2, GS3, GS4 याचे सर्व क्वेश्चन. 5 वर्ष म्हणजे काय, 2019 पासून ते 21, 22, 23, म्हणजे 19, 20, 21, 22, 23 असे 5 वर्षाचे, 19 ते 23 पर्यंतचे 5 वर्षाचे आपण सर्व GSचे क्वेश्चन एक्सप्लेन करणार आहे. किती क्वेश्चन होणार आहे टोटल? 3000 प्रश्नांचे डिटेलमध्ये विश्लेषण घेतलेलं आहे. आता रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, ऑलरेडी 70% बॅच रेकॉर्ड झालेली. ठीक आहे, घेतलेले आहे. म्हणजे बघा, दरवर्षी जर प्रत्येक GSमध्ये 150 क्वेश्चन विचारले जातात, बरोबर, म्हणजे 4 GSमध्ये 600 क्वेश्चन दरवर्षी विचारले जातात. 6 पंचे 30 असे 3000 क्वेश्चन आपण एक्सप्लेन, ठीक आहे, मागच्या 5 वर्षाचे. पुढची गोष्ट बघा, या 3000 प्रश्नांचे डिटेल विश्लेषण विथ एक्सप्लेनेशन असणार. ठीक आहे, विथ एक्सप्लेनेशन प्रत्येक ऑप्शन. आता सपोज सर सय्यद अहमद खानवर एखादा क्वेश्चन विचारला आहे तर सर सय्यद अहमद खान अशा पद्धतीने कव्हर केलेले आहे का पुढे जर भविष्यामध्ये 2024च्या मेन्सला जर त्याच्यावर क्वेश्चन आला तो तुमचा चुकायला नको, अशा पद्धतीने. ठीक आहे, हा प्रयत्न आहे पूर्ण, म्हणून इथं नाव दिले विथ एक्सप्लेनेशन. तुम्ही डेमो, आता याचं उत्तर तुम्हाला डेमो व्हिडिओमध्ये भेटेल बरं का. डेमो व्हिडिओ असा काय आम्ही सेपरेट शूट नाही केलेला, बॅचमधलाच पहिला व्हिडिओ टाकलेला आहे तिथं, जो 2019चे जे पेपर आम्ही एक्सप्लेन केला होता किंवा पुढचे पण डेमो व्हिडिओ आम्ही टाकणार आहे हळूहळू. राहुल सरांचा जो व्हिडिओ असेल किंवा भूषण सराचा HRHRD असेल, ते सगळे डेमो व्हिडिओ आमच्या बॅचमधले लेक्चर आहे. तुम्ही तो डेमो व्हिडिओ बघा आणि मग ह्या गोष्टी ठरवा. ठीक आहे, ज्या गोष्टी सांगतोय त्या खऱ्या आहे का नाही, तुम्ही डेमो बघितल्यानंतर तुम्ही ठरवा बॅच घ्यायची का नाही. आता पुढे बघा, यामध्ये कोणता शॉर्टकट नाही आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न आम्ही सविस्तर चर्चा केलेली. पण इथं हे पण सांगाल का काही राज्यसेवा मेन्सचे क्वेश्चन असे असतात का जे आउट ऑफ बॉक्स असतात पूर्ण, त्याचं एक्सप्लेनेशन कुठं इंटरनेटवर भेटत नाही ना कोणत्या पुस्तकात भेटत नाही, त्याचं उत्तर फक्त आयोगाकडे असतं.
त्या क्वेश्चनला जेन्युइनली सांगितलं का सरांना का याचं एक्सप्लेनेशन कुठंच नाही आहे, पण याचा एखादा अप्रोच असेल लॉजिकल तर तो लॉजिकल अप्रोच तिथं सांगण्याचा. असे खूप कमी क्वेश्चन असले एकदम बोटावर मोजण्या एवढे, ज्याचं क्वेश्चनचा आन्सर भेटू शकतं ते मराठी विश्वकोशात असो कुठं पण शोधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे स्टँडर्ड सोर्सेसचा वापर करून. आणि एकदम स्टँडर्ड सोर्सेस वापरलेले बरं का, गव्हर्नमेंट वेबसाईट असतील, गव्हर्नमेंटचे जे रिपोर्ट्स असतील किंवा जे स्टँडर्ड आपण बुक वाचतो त्यातलाच डेटा घेतलेला आहे. म्हणजे विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये ज्या चुका असतात त्या चुका टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे इथं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. पुढची म्हणजे लॉजिकल अप्रोच एलिमिनेशन टेक्निक सांगितलेली. काही काही क्वेश्चनला लॉजिकल अप्रोच आणि एलिमिनेशन टेक्निक खूप महत्त्वाची राहते. नवीन मुलांना ते माहीत नसतं किंवा तुम्ही जुने असाल तर तुम्हाला काही गोष्टी माहीत असतात, काही नसतात, त्या पण सांगितलेलं आहे. त्याचा वापर कसा करायचा ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये. ओके. पुढचं म्हणजे 150 तासांचे व्हिडिओ असणार आहे, 150 तासांचे लेक्चर. आता तुम्ही जर एखादी क्वेश्चन पेपर एक्सप्लेनेशन करायला बसले आणि तुम्हाला जर 150 क्वेश्चन एक्सप्लेन करायचे म्हटले तुम्हाला 3-4 दिवस लागतील. तर त्या 150 क्वेश्चनला पूर्णपणे जस्टिस द्यायचा असेल, तुम्हाला प्रत्येक ऑप्शन एक्सप्लेन करायचा असेल, समजून घ्यायचं. पण हे आम्ही प्रत्येक क्वेश्चन पेपर 6.5, 7, 7.5 तासापर्यंत एक्सप्लेन केले. 7 ते 7.5 तास एक एक क्वेश्चन पेपरला दिले. टोटल 150 तासामध्ये अशा हे 3000 क्वेश्चन एक्सप्लेन केलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. याची जी व्हॅलिडिटी असेल ती 6 महिन्याची असेल आणि अनलिमिटेड वॉच टाईम असेल. एक व्हिडिओ किती वेळा बघू शकता, अनलिमिटेड. आपण इथं लिमिट नाही केलेलं का 4 वेळा व्हिडिओ बघा आणि काय. तुम्हाला एखादी कन्सेप्ट असेल, आता जॉग्राफीमध्ये क्वेश्चन विचारले जातात बघा, डिटर्मिनिझम, पॉसिबिलिझम किंवा न्यू डिटर्मिनिझम, त्या कन्सेप्ट एकदम व्यवस्थित एक्सप्लेन केलेले आहे. त्यातले सायंटिस्ट कोणते कोणते त्याचे चार्ट दिलेले आहे बॅचमध्ये. ठीक आहे. पुढे बघा, पुढची महत्त्वाची गोष्ट, आता याच्यात फॅकल्टी कोणत्या कोणत्या. आता GS2 साठी जी फॅकल्टी असणार ते कोण आहे, आपले राहुल सर GS2 घेणार आहे. तर राहुल सरांचे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघा तुम्ही, पंचायत राजचे व्हिडिओ असतील, कायद्याचे व्हिडिओ असतील, बऱ्याच टॉपरनी ते व्हिडिओ बघितले आणि त्यांनी रिकमेंड केले त्यांच्या भाषणामध्ये बरं का. सरांच्या व्हिडिओमध्ये खूप फायदा झाला त्यांच्या रिझल्टमध्ये. तुम्ही त्याच्यामुळं खालच्या कमेंट जाऊन वाचा. तुम्हाला मी इथं असं सांगत नाही, तुम्ही स्वतः बघा त्या गोष्टी की सरांनीचा GS2वर खूप चांगला होल्ड आहे, सरांचे हा एक्सपिरियन्स आहे पूर्ण आणि सर आता सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काम करतात, त्यांनी GS2 घेतलेला आहे. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघू शकता यूट्यूब बरं का. ठीक आहे. GS1 डिटेलमध्ये पूर्ण आणि GS4 मधला इकॉनॉमी पार्ट हा मी घेतलेला आहे, ही माझ्याबद्दलची माहिती आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, पुढची जी फॅकल्टी ती म्हणजे भूषण सर, त्यांनी GS3 आणि GS4 मधला सायन्स बरं का. आता इकॉनॉमी घेतलेला आणि सायन्स सरांनी घेतलं, कारण सायन्सचे सर एकदम एक्सपर्ट आहे, त्यांची सायन्सची बॅच पण आहे आपल्या ॲपवर. आणि GS3 सरांचं आहे ना, मागच्या जेवढ्या मेन्स दिलेल्या आहे सरांनी, त्याच्यामध्ये GS3मध्ये खूप चांगला स्कोअर सरांचा आणि GS3वर खूप चांगला होल्ड आहे. त्याच्यामुळे सरांनी GS3 घेतलं आणि सरांचा हा एक्सपिरियन्स आहे. तर आता स्टेट गव्हर्नमेंटमध्ये वर्किंग आहे. ठीक आहे, हे सरांबद्दलची माहिती. पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आमची मॅनेजमेंट टीम. राम सर पूर्ण मॅनेजमेंट बघता, प्रत्येक कॉलला उत्तर भेटतं, तुम्हाला माहिती, कधी पण कॉल करा सर त्याचं उत्तर देता. आमच्या मॅनेजमेंटचा कोर टीमचा भाग आहे, सरांविषयीची माहिती. आणि आमची जी टेक टीम आहे, जे एडिटर आहे आमचे आतिश साळवे सर, त्यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे याच्या मागं. सगळं एडिटिंग, बॅच रेकॉर्ड होती पण ते जे सर एडिटिंग करतात, त्याला जे रूप देतात, हे सरांचा खूप महत्त्वाचा रोल आहे. Thank you Atish sir for this. ठीक आहे, आता पुढची जी सगळे वेट करत असल्या गोष्टीची का फीज काय असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, आता याची लॉन्च डेट आजची 12 डिसेंबर 2024 आज लॉन्च करतोय आपण. याची जी फी आहे, मूळ फी 3000 रुपये. आता मार्केटमध्ये मेन्सच्या रिव्हिजन बॅच आल्या आहे बऱ्याच, त्यांच्या फी 30-30 40-40 हजार फी आहे, काहींच्या 25,000 फी आहे. पण आपण ह्या बॅचची फी फक्त 3000 ठेवलेली आहे. आणि लॉन्च ऑफर जे आहे, लॉन्च ऑफर जे आपण अशी देतो दरवेळेस प्रत्येक बॅचला, तर ती बॅचची जी लॉन्च ऑफर ती परत रिपीट होत नाही. ती लॉन्च सगळ्यात कमी असते, ती फी परत किती डिस्काउंट, तेवढा कमी डिस्काउंट परत भेटत नाही. ठीक आहे, तर फक्त 1499 रुपयात पुढच्या 3 दिवसासाठी आम्ही ही बॅच देतो. पुढचे 3 दिवसासाठी 1499 फी असणार आहे, 15 डिसेंबरपर्यंत ही गोष्ट, आणि पहिले 200 स्टुडंट. ठीक आहे, हे जर आता आम्हाला माहिती, काल नुसते बॅच टाकायला सुरुवात केली तरी 5-6 ॲडमिशन झाले. हे 200 स्टुडंट 2 दिवसात कंप्लीट जरी झाले 14 तारखेला, तर आपण ती ऑफर बंद करणार आहे. पहिल्या 200 स्टुडंटसाठी ती 1499ची ऑफर आहे, लॉन्च ऑफर आहे. अशी ऑफर पुन्हा भेटणार नाही. तुम्ही जर मेन्सचा सिरियस अभ्यास करत असाल तर बॅच घ्या, तुमच्या मेन्सच्या अभ्यासामध्ये ही बॅच खूप हेल्पफुल ठरेल. ठीक आहे, त्याचे डेमो व्हिडिओ बघा, डेमो व्हिडिओ बघितल्यानंतर ठरवा घ्यायची की नाही. असंच नाही म्हणत आहे, तुम्ही स्वतः बघा आणि मग ठरवा ही वर्थ it आहे का नाही. ठीक आहे, आता याची बॅच कंप्लीट कधी होणार आहे बघा, 70% बॅच ऑलरेडी कंप्लीट आहे, पण 10 जानेवारी 2025 पर्यंत ही जी डेट दिली याच्यापर्यंत सर्व GS paper, सर्व व्हिडिओ सर्व अपलोड झालेले राहतील. ठीक आहे, हे अपलोडिंग वगैरे या गोष्टी वेळ लागतो, त्याच्यामुळं आता 70% गोष्टी रेकॉर्डेड एडिटेड झालेल्या आहेत, त्या ऑलरेडी अपलोड करायला सुरुवात केलेली आहे आम्ही, पण 10 जानेवारीपर्यंत सगळे अपलोड होऊन जातील, ही डेट आहे. आता तुम्हाला ही जर बॅच घ्यायची असेल तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, swadhyay academy हे ॲप डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, प्ले स्टोअरवरून, तिथं पहिलीच बॅच आहे राज्यसेवा मुख्य PYQ batch, तिथं जाऊन तुम्ही बॅच घेऊ शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही 95 95 22 15 84 हा जो नंबर आहे आपला, ह्या नंबरवर कधीही कॉल करा, बघून घ्या नंबर 95 95 22 15 84, सगळी हेल्प तुम्हाला केली जाईल. ठीक आहे, या नंबरवर कॉल करून. तर अशा पद्धतीने ही बॅच होती मित्रांनो. तर तुम्ही जर मेन्सचा सिरियस अभ्यास करत असाल तर PYQ शिवाय कोणीच पास झालेलं नाही आज.
तुमच्यासाठीच ही बॅच आम्ही खूप मेहनत केली मागचे 6 महिने, तुम्हाला ते दिसेल व्हिडिओमध्ये. तुम्ही बॅच घ्या, तुमच्या मेन्समध्ये नक्की तुमचा स्कोअर वाढायला मदत करेल. जी बॅच तुमची रिव्हिजन बॅच ज्या तुम्ही करताय तुम्ही ती पण करा, त्याबद्दल आपलं दुमत नाही आहे. पण PYQ करा, स्वतः करा, नाहीतर बॅचमधून करा. याच्यामधून तुम्हाला वेळ वाचेल, तुमचे मार्क्स वाढतील. तुमच्या येणाऱ्या मेन्ससाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप चांगला अभ्यास करा. शेवटचा अटेम्प्ट आहे, लास्ट अटेम्प्ट आहे, पूर्ण 100% स्वतःचा द्या आणि तुमची जी ड्रीम पोस्ट आहे ती मिळवा. ठीक आहे, ही शेवटची संधी आहे ऑब्जेक्टिव्हसाठी, ही संधी पुन्हा नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं पूर्णपणे सगळं झोकून देऊन अभ्यास करा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.